यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी, दया सिंधू ज्याची पदे दुःखहारी, तुम्हाविन दत्त मला कोण तारी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. आणि श्रीपाद श्री वल्लभा, तुमचे गोड नाम सदा मुखात अखंड राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असे श्रीपाद श्री वल्लभांचे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. भाग्यवंत ठराल. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाची देण्याची धारणा करीत नाही, तिला वाढवत नाही, स्वतःला, स्वतःच्या स्वभावाला, स्वार्थाला, मोहाला आळा घालण्याचा प्रयत्न करत नाही, तोपर्यंत कितीही पदयात्रा तुम्ही केल्या, कितीही जप केला, कितीही अनुष्ठाने केली तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. अध्यात्म, उपासना, सत्कर्म हे देवदर्शन मिळवण्यासाठी किंवा त्याचे वरदान मिळवण्यासाठी करायचे नसून ते परब्रह्म आपल्यातच आहे, आपल्या सभोवताली प्रत्येक अणुरेणूत आहे म्हणून करायचे असते, हे जाणवायचे असते. आपल्यातील त्या सूक्ष्म शक्तीला आपण ओळखले पाहिजे, जागृत केले पाहिजे. तिला शरण गेलो की सर्व सहज सोपे होते. यासाठी लागणारे सद्गुण आणि सुविचार हे आत्मसात करावे लागतात. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, देवाला घाबरला नाही तरीही चालेल, पण तुमच्या कर्माला घाबरून राहा. कारण श्राप किंवा आशीर्वाद, शिव्या किंवा ओव्या, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे काही आपण एखाद्याला देतो तेच आपल्याकडे येत असते. हा परमचैतन्य शक्तीचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे आणि त्याला कुणीही बदलू शकत नाही. चिंतेप्रमाणे शरीराचे शोषण दुसरे कुणीही करू शकत नाही. चिंता नको, चिंतन करा. चिंता करण्यात वेळ वाया घालू नका. तोच वेळ नामस्मरणात घालवा, चांगली कर्मे करण्यात घालवा. तुमचं श्रीपाद श्री वल्लभांच्या वचनांवरती विश्वास असेल, योजनेवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये गॉड is great type करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल.
कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल, भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात अंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? तेव्हा गंगा म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. त्यानंतर समुद्राला विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारले, तू त्या पापांचे काय करतो? ढग म्हणाला, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांच्याच घरावर नेऊन टाकतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, काळचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहा. परमेश्वर म्हणतो, ठेवले आनंदे तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आजपर्यंत कित्येक जीवांसमोर देव सेवेसाठी उभा राहिला, त्यांची किंमत सर्वांनाच कळाली असे नाही. त्याचे महत्त्व ओळखून त्याचा पूर्ण उपयोग करून घेण्यासाठी स्वतःला भक्तीच्या नित्य स्वाधीन ठेवून ब्रह्म आनंदाच्या वेगवेगळ्या कळा ओळखण्याचे ज्ञान भक्ताने करून घ्यायला हवे, तेव्हाच देवाला ओळखता येते. हे ज्ञान झाले नाही तर साक्षात परब्रह्म पुढे उभे राहून त्याने त्याची ओळख दिली तरी भक्ताला कळणार सुद्धा नाही. यासाठी नामस्मरणाचा नित्य अभ्यास करून त्यामध्ये भक्ती किती तल्लीन झाला आहे, भक्त किती तल्लीन झाला आहे हे पाहून अशा मुमुक्षाला गुरुच ही शक्ती ओळखण्याचे ज्ञान देऊ शकेल. परंतु एखादी वस्तू उचलून द्यावी इतके हे ज्ञान सोपे नाही. भक्ताने भक्तीमध्ये तल्लीन होण्याचा प्रयत्न केल्यास त्याचे त्याला तन्मयतेने असे लक्षात येईल. नित्य अभ्यासाने परमेश्वराला ओळखू शकेल. सर्वांना हसवा पण कुणावर हसू नका. सर्वांचं दुःख वाटून घ्या पण कधी कुणाला दुखवू नका. सर्वांच्या वाटेवर दीप लावा पण कुणाचं हृदय जाळू नका. हीच जीवनाची रीत आहे. जसे पेराल तसेच उगवेल. आयुष्याचा चुकलेला रस्ता योग्य मार्गावरती आणणे म्हणजेच दत्तगुरु. मृत्यूनंतर जे जे काढून घेतले जाईल तो तुमचा संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वाळासोबत लपेटून येईल ते तुमचे कर्म असतील आणि मीच तुमच्या सोबत असेल. म्हणून नित्य कर्म चांगली ठेव, मी नक्कीच शेवटपर्यंत तुझ्या सोबत असेन.
पशु पक्षी गुणवंत, त्यासी कृपा करती भगवंत. 84 लक्ष जीव योनीमध्ये मनुष्य हा प्राणी कधीच समाधानी नसतो. जर मनात सुख शांती समाधान पाहिजे असेल तर श्री सद्गुरु चरणात शरण जावे. मग कसलीच चिंता उरत नाही, कसलीच भीती उरत नाही. मोक्षाचा पैलतीर गाठता येतो, भवसागर पार करून जाता येतो आणि मग मनात कसलीच अपेक्षा राहत नाही आणि जीवन एकदम सुख शांतीने भरून जाते. म्हणून नेहमी परमेश्वराला शरण जा. आज तुझा भाग्योदय झाला आहे म्हणून हा संदेश तुझ्या समोर आला आहे आणि तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यास यशस्वी झाला आहेस. तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. चांगली कर्मे करत जा. मी तुझ्यासोबत नक्कीच असेन. हाच तुला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.